नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, प्रदक्षिणा का घातली जाते, प्रदक्षिणा म्हणजे काय, प्रदक्षिणेचे कोणकोणते प्रकार आहेत आणि प्रदक्षिणा घालण्यामागे नेमके शास्त्र काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मंदिरात देवदर्शन झाल्यावर, मंदिरात गेल्यावर, देवाचे दर्शन घेतल्यावर एक पद्धत असते, ती म्हणजे प्रदक्षिणा घालण्याची, प्रदक्षिणा लावण्याची. प्रदक्षिणा म्हणजे देवतेला उजवे ठेवून त्याभोवती फेरी घालणे. देवमूर्तीची प्रदक्षिणा नेहमी उजव्या बाजूपासून सुरू केली पाहिजे. देवाची पूजा विविध चरणांमध्ये केली जाते. पूजेमध्ये हार, फूल अर्पण केले जातात, दिवा लावून आरती केली जाते, नैवेद्य दाखवला जातो, वस्त्र दागिने अर्पण केले जातात, प्रदक्षिणा घातली जाते. अशा प्रकारचे विविध शुभ कर्म पूजेमध्ये केले जातात. मंदिरात गेल्यावर देवाचे दर्शन घेतल्यावर एक पद्धत असते, ती म्हणजे प्रदक्षिणा घालण्याची. प्रदक्षिणा घातल्याने पुण्य वाढते. देवाला प्रदक्षिणा घातल्याने शारीरिक ऊर्जा वाढते. आता पाहूया प्रदक्षिणा का घातली जाते. पूजा झाल्यानंतर देवाच्या मूर्तीजवळ सकारात्मक ऊर्जा तयार होते. ती ऊर्जा ग्रहण करण्यासाठी देवाला प्रदक्षिणा घातली जाते. मंदिरात सदैव मंत्र उच्चार सुरू असतात आणि त्यामुळे मंदिरातील वातावरणामध्ये सकारात्मकता ऊर्जेचा प्रभाव असतो. सकारात्मक ऊर्जेमुळे मन आणि वातावरणाची शुद्धी होते. या कारणांमुळे देवाला प्रदक्षिणा घातली जाते. मंदिरात देवदर्शन झाल्यावर आपली पावले नकळत प्रदक्षिणेच्या मार्गाने वळतात. मंदिराचा परिसर ही भारीत भूमी मानली जाते. तिथल्या वातावरणातील सकारात्मकता आपल्या अंगी उतरावी म्हणून आपण मंदिरात जातो, देवदर्शन घेतो आणि देह, बुद्धी, चित्त व वाणी यातील विकार दूर होण्यासाठी भगवान नाम घेत प्रदक्षिणा घालतो. ही प्रदक्षिणा आपल्या उजव्या बाजूने घातली जाते. मुखाने नामस्मरण सुरू असल्यामुळे चित्त विचलित होत नाही. मंदिराचा संबंध परिसर पायाखालून जातो, त्यामुळे चहूबाजूंनी सकारात्मकता अंगात भिनते. प्रदक्षिणेचे ध्येय समोर असल्यामुळे मनात अन्य विचार येत नाहीत. प्रदक्षिणेमुळे उपचार व उपासना या दोन्ही गोष्टी साध्य होतात. प्रदक्षिणा सामान्यतः देवाच्या मूर्तीभोवती चारही बाजूंनी फिरून घातली जाते, परंतु कधीकधी देवमूर्तीची पाठ भिंतीकडे असल्यामुळे प्रदक्षिणा घालण्याची जागा नसते. घरांमध्येही पूजा करताना देवमूर्तीची स्थापना एखाद्या भिंतीजवळ केलेली असते. अशा वेळेस देवमूर्तीसमोर गोल फिरून प्रदक्षिणा घातली जाऊ शकते, पण अशा प्रदक्षिणेत देवाला पाठ दाखवली जाते, त्यामुळे अशी प्रदक्षिणा शक्यतो टाळावी असे सांगितले जाते. नेहमी लक्षात ठेवावे की प्रदक्षिणा सदैव हाताच्या उजव्या बाजूने सुरू करावी.
कारण दैवी शक्तीच्या आभामंडलाची गती दक्षिणावर्ती असते. डाव्या बाजूने प्रदक्षिणा घातल्यास दैवी शक्तीच्या ज्योतिर्मंडलाची गती आणि आपल्या शरीरामधील विद्यमान दिव्य अणूंमध्ये विरोध निर्माण होतो, ज्यामुळे आपले तेज नष्ट होऊ शकते. या उलट हाताच्या उजव्या बाजूने प्रदक्षिणा घातल्यास वातावरणातील सकारात्मक ऊर्जा सहजरित्या प्राप्त होते. आता पाहूया कोणत्या देवाला किती प्रदक्षिणा घालाव्यात. एक श्लोक आहे, एकम देवम रवौ सप्त त्रीणी कुर्याद विनायके चत्वारी केशवे कुर्यात शिवे चार्ग प्रदक्षिणम. अर्थ असा आहे, देवीला 1, सूर्याला 7, गणपती बाप्पाला 3 व विष्णूला 4 प्रदक्षिणा कराव्या व शिवाला अर्धी प्रदक्षिणा करावी. शिवाची अर्धी प्रदक्षिणेची रीत म्हणजे महादेवाची अर्ध्या प्रदक्षिणेची रीत अशी आहे. शिवाच्या अभिषेकाचे जल गाभाऱ्यातून ज्या नालीने बाहेर सोडले असेल तिथवर प्रदक्षिणा करावी आणि ती नाली न ओलांडता परत फिरून देवापुढे यावे. हिला सोमसूत्री प्रदक्षिणा असेही म्हणतात. हनुमानाला 3 प्रदक्षिणा घालाव्यात, सूर्यमंदिराला 7 प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणेचे अनेक प्रकार आहेत, ते आता आपण पाहूया. देवप्रदक्षिणा. षोडशोपचार पूजेतील 15वा उपचार म्हणजे देवप्रदक्षिणा. मंदिरात गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा मंत्र किंवा अन्य स्तोत्र नामस्मरण घेत प्रदक्षिणा घातली जाते. त्यातही शंकराच्या देवळात अर्धीच प्रदक्षिणा घालायची असते. शंकराचे तीर्थ ओलांडायचे नसते. बाकी मंदिरात पूर्ण प्रदक्षिणा घालणे शक्य नसले तर अशावेळी स्वतःभोवती प्रदक्षिणा घातली तरी चालते. म्हणून आरती झाल्यावर घालीन लोटांगण म्हणताना आपण स्वतःभोवती प्रदक्षिणा घालून उपचार पूर्ण करतो आणि आरती संपल्यावर साष्टांग नमस्कार अर्थात लोटांगण घालतो. मंदिर प्रदक्षिणा. मंदिरातील काही देवता दर्शन प्रधान असतात तर काही प्रदक्षिणा प्रधान असतात. म्हणजेच देवांचे केवळ दर्शन घेऊन प्रदक्षिणेचा मार्ग गाभाऱ्याभोवती नसून मंदिराभोवती असतो, त्याला मंदिर प्रदक्षिणा म्हणतात. क्षेत्र प्रदक्षिणा. यात लघु परिक्रमा आणि दीर्घ परिक्रमा असे 2 प्रकार असतात. लघु परिक्रमेत आपल्या परिसरातील गावातील, शहरातील तीर्थकुंडे, देवस्थाने, क्षेत्रपाल मंदिर आदींचा समावेश होतो, तर दीर्घ परिक्रमेत पंचक्रोशीतील देवस्थानांचा, तीर्थस्थानांचा समावेश होतो. प्रदक्षिणेचा उपचार तोच, मात्र स्थलकाल बदलल्यामुळे त्याचे स्वरूप बदलते, त्याला क्षेत्र प्रदक्षिणा म्हणतात. नदी प्रदक्षिणा. नदी प्रदक्षिणा केवळ पायीच करायची असते. त्यात सुपरिचित परिक्रमा आहे ती म्हणजे नर्मदा परिक्रमा. तिचा अनुभव अनेक भाविकांनी घेतलाही असेल. नदी परिक्रमेत त्याच नदीत स्नान, संध्या करणे, तसेच नदीचे पाणी पिणे, माधुकरी मागून जेवणे इत्यादी नियम पाळावे लागतात.
नर्मदेप्रमाणे कृष्णा, गोदावरी, तुंगभद्रा या नद्यांच्या प्रदक्षिणा प्रसिद्ध आहेत. नदी प्रदक्षिणेच्या प्रवासात विश्वरूपदर्शन घडते असे गीतेतही म्हटले आहे. हा अनुभव प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी याची देही याची डोळा अनुभवावा. वृक्ष प्रदक्षिणा. वृक्ष प्रदक्षिणेत प्रामुख्याने वड, पिंपळ, औदुंबर, तुळशी यांना प्रदक्षिणा घालणे पुण्यकारक समजले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात, तर पुत्रप्राप्तीसाठी स्त्री पुरुष दर शनिवारी विष्णू सहस्रनाम स्तोत्र म्हणत किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. परपीडा दूर व्हावी म्हणून भगवान दत्तात्रेयांचे स्मरण करून औदुंबराला प्रदक्षिणा घातली जाते. तर रोज सकाळी तुळशीचे सान्निध्य लाभावे म्हणून तुळशी वृंदावनाभोवती प्रदक्षिणा घातली जाते. अशा रीतीने प्रदक्षिणा हे तपाचरण आहे, देवतेच्या आराधनेचा भाग आहे. म्हणून प्रदक्षिणा घालताना काया वाचा मनाने प्रभुनाम घेत तिथल्या वातावरणाशी एकरूप होणे इष्ट ठरते. प्रदक्षिणेचे महात्म्य वराह पुराणात सांगितले आहे ते असे: प्रदक्षिणा ये कुर्वन्ति भक्तियुक्तेन चेतसा न ते यमपुरम यांती यांती पुण्यकृतां गती. अर्थ असा आहे, जे भक्तियुक्त अंतःकरणाने देवाला प्रदक्षिणा करतात त्यांचा यमलोक टळतो व ते पुण्यवंतांच्या गतीला जातात अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.